सर, मी बाभुळगाव इतके एक शेतकरी आहे, ऋषिकेश दामाजी मस्के. सर, शेतकऱ्याचं इतकं अफाट नुकसान झालेलं आहे, सांगता सोय नाही. पाणी पावसात चालू आहे, सारखं बंद नाही. सरकारनं घोषणा केली अठरा हजार पाचशे रुपये हेक्टरी, मग तर पदरी आमच्या चार हजार तीन हजार रुपये एकरी पडलेले आहेत. सरकार काय लक्ष द्यायला तयार नाही, फक्त घोषणांचा पाऊस झालेला आहे त्यांचा. अफाट नुकसान झालेलं आहे, शेतकरी अफाट संकटात आहे. बघा, हे बघा तुम्ही काय आहे शेतकऱ्याचं नशिबी, बघा तुम्ही फक्त. हे काहीच नाही, पुरं मोडं फुटून गेलेले आहेत. सरकार लक्ष द्यायला तयार नाही. बच्चूभाऊ कडू यांनी फार मोठा संघर्ष अं, आंदोलन तयार केलेलं आहे, तरी कोणी लक्ष सुद्धा द्यायला तयार नाहीत त्यांच्याकडे. शेतकऱ्याचं कोण बघणार या काळाला? सरकार जर बघत नसेल तर शेतकऱ्याला कोण आहे वाली या काळाला? मा- माझं म्हणणं आहे, मीडिया मार्फत तुम्ही थोडा आवाज उठवावा, शेतकऱ्याविषयी थोडं बघावं. तुम्ही जर उठिला तर शेतकऱ्याचं चांगलं होईल, कारण सत- सरकार लक्ष देईल शेतकऱ्यावर. असं तर सरकार लक्ष द्यायला तयार नाहीत शेतकऱ्यावर त्यांनी. माझं एवढंच विनंती आहे तुम्हाला. हे बघा, खूप नुकसान आहे, खूप, काहीच नाही. पदरी दोन हजार तीन हजार सरकारनं टाकून पानं पुसले शेतकऱ्याच्या तोंडाला. शेतकऱ्याचं सोयाबीन इकडून तिकडे निघालं तर भाव नाही, चार हजार बी भाव भेटत नाही, तीन हजार साडेतीन हजार भाव भेटत आहे. कापसाचं बघा गेलं तर त्याच्या वातीच होऊन गेल्यात पाण्यानं. काहीच कापसाचं लु- काहीच एक सुद्धा असा कापूस आलेला नाही. सर सरकारनं आम्हाला सांगावं काय करावं काय नाही आम्ही, नाहीतर आम्हाला एक तर फाशी घ्यायची परवानगी द्या, नाहीतर आमच्या मालाला भाव द्या, काय तर आमच्याकडे लक्ष द्या, नाहीतर आम्हाला पर्याय नाही. आता काल बघितल्या तुम्ही, शेतकरी संताप झालाय. आपल्या अर्धापूर तालुक्यामध्ये जाऊन तलाठी साहेबाची गाडी फोडली. काल बघितल्या तुम्ही, परभणी जिल्ह्यामध्ये कलेक्टर साहेबाची गाडी फोडली. या एवढ्या पर्याय आम्हाला जावं लागत आहे, तरी तुम्ही लक्ष द्या सरकार माबाप.